नमस्कार. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 आणि 1960चे कलम 101 अंतर्गत सभासदांकडून थकबाकी वसूल करण्याची वापरण्यात येणारे हे कलम आहे. या कलमांतर्गत नुकताच माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. तो निकाल काय आहे आणि त्या निकालामध्ये काय सांगितलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कलम 101 अंतर्गत वसुली प्रकरण थांबवण्याचे अधिकार हे न्यायालयास नाहीत असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मित्रांनो, कलम 101 अंतर्गत आपण सहकारी संस्थांच्या अधिनियम 1960च्या 101 कलमानुसार आपण वसुलीचं प्रकरण दाखल करतो आणि त्या अंतर्गत आपण वसुली करत असतो की सहकारी संस्थाचे जे बुडवे किंवा बुडवणारे किंवा थकीत कर्जदार जे पैसे भरत नाहीत अशा लोकांसाठी वसुली म्हणून 101 अंतर्गत आपण प्रकरण दाखल करत असतो. त्या प्रकरणामध्ये असंच एक प्रकरण दाखल झालं होतं, ते म्हणजे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्था कर्ज शिर्डी येथील घेतलं होतं आणि त्यातील त्या पक्षकारांनी त्यांच्या कर्ज घेतलेल्या 101च्या कारवाईच्या विरोधात ती कारवाई थांबवण्यासाठी सहकार न्यायालयात अपील दाखल केले होते. परंतु ते अपील दाखल केलेले असताना त्या अपिलामध्ये सदरचे प्रकरण किंवा सदरची वसुली थांबवण्याचा जो अर्ज होता तो इंट्रीम अर्ज त्या सदर सहकार न्यायालयाने नामंजूर केला आणि तो प्रकरण त्या प्रकरणामध्ये तो अर्ज नामंजूर केला म्हणून त्या पक्षकाराने मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन मुंबई उच्च न्यायालयामध्ये सदरचे प्रकरण दाखल केले व 101ची चाललेली कारवाई थांबवण्यात यावी असं त्यांनी त्या प्रकरणामध्ये दाखल केलं होतं. परंतु कलम 91 अंतर्गत असलेल्या व न्यायालयास कलम 101च्या वसुली प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याचा अथवा अधिकार नाही, तसेच या प्रकरणात कर्ज व व्याज दोन्हीही कायदेशीरपणे स्वीकारलेले आहे असे त्यांनी न्यायालयासमोर आपल्या पतसंस्थेचे जे काही वकील आहेत त्यांनी बाजू मांडली आणि त्यामध्ये माननीय न्यायालयाने त्यांची विनंती जी होती ती फेटाळून लावली आहे. वसुली अर्जास स्थगिती देण्यास स्पष्ट नकार दिला आहे आणि तसेच उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे प्रकरण पुढे चालवण्याचे आदेश देखील या प्रकरणामध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, एक कलम 101 अंतर्गत वसुली प्रकरण थांबवण्याचा अधिकार न्यायालयास नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपण अद्याप जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.